ते मुंबई.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण धरणे आंदोलन करता, धरणे आंदोलन केलेल्यावर तुमची नेमकी मागणी काय आहे?
अट्रॉसिटी कायदा हे अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणासाठी आहे. परंतु त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही. आज जवळपास तुळजापूर तालुक्यात तीन घटना घडल्या, परंतु त्या आरोपीला अट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे, परंतु त्या आरोपीला अटक नाही. जे DYSP आहेत ते उलट जे पीडित लोक आहेत त्या पीडितांनाच अरेरावीची भाषा करतात. तुम्ही खोटे गुन्हे दाखल केला, तुम्ही कायद्याचा फायदा घेता. कायदा जर व्यवस्थित राबवला नसेल तर कायद्याचा फायदा आम्ही कसं काय घेणार? आज ज्यावेळी अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो त्यावेळी त्याचे तपास DYSP करतो, त्यांच्या साक्षीदार त्यांनी तपासतात, पुरावे त्यांनी तपासतात, ते सर्व काय तपासूनच मग गुन्हे दाखल होतात. मग आम्ही खोटे अट्रॉसिटी कसं काय करू शकतो? आज एक घटना घडली, दोन घटना घडली, तीन घटना घडली. आज जवळपास अहिल्यानगर सोनाई इथं सुद्धा एक मातंग समाजाच्या युवकाला बेदम जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याला बेदम मारहाण करून त्याच्या डोळ्यात चाकू घुसवला. आज अशा घटना घडत असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री कोणी बोलायला तयार नाही. आज जवळपास मला वाटतं ही घटना घडून तुळजापूर तालुक्यामध्ये 3 महिने, 2 महिने, महिना असं घडले आहे. परंतु आत्ता बी आरोपी अटक नाही. दीपक पारदे हा युवक, ह्याच्यावर जवळपास 70 टाके पडल्यात. त्याला DYSP म्हणतात तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला. त्याला न्याय मिळत नाही म्हणून तो धाराशिव अधीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तो परवा दिवशी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील आरोपी अटक नाही. म्हणजे नेमकं चाललंय काय? जर हे कायदाच तुम्ही व्यवस्थित राबवत नसाल तर आम्हाला न्याय मिळणार कसा? कायद्याचे रक्षकच भक्षक बनत असतील तर आम्हाला न्याय मिळणार कसं? सुप्रीम कोर्ट सांगतंय अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना आरोपीला तात्काळ अटक करा, अटकपूर्व जामीन देऊ नका. परंतु आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही. आम्ही न्याय मागायचा कुणीकडं? आज आमच्या या माध्यमातून अशी मागणी आहे, जे या गुन्ह्यात आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि जे DYSP आहे त्यांची तात्काळ बदली करून आम्हाला नवीन अधिकारी तिथं द्या, कारण हे आम्हाला न्याय देऊ शकत नाहीत या ठिकाणी आम्हाला असं म्हणावं लागेल.
ठीक आहे. नेमका आता धरणे आंदोलन आपण कशा बाबतीत करताय, प्रकार कधी घडला होता आणि नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि तुम्ही कधी तक्रार दाखल केली होती?
जवळपास ही एकच तक्रार नसून 3 तक्रार आहेत. या तुळजापूर तालुका यमगारवाडी शिवाजी गायकवाड ह्याच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशानं ह्याच्या पत्नीला ह्याला बेदम मारहाण, जातीवाचक शिवीगाळ केली. ही घटना घडून 3 महिने झाले. सोनाली पूजा भवाळ कसाई हे पण तुळजापूर तालुक्यातली घटना आहे. ते नवरा बायकोला मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली, यांना दोन महिने उलटून गेले ही घटनेला. दीपक पारदे या नावाच्या युवकाला गाडीनं उडवून कोयत्यानं मारहाण केलं, जवळपास त्याला 70 टाक्या पडल्या. ही घटना घडून 1 महिना झाला तरी आरोपी अटक नाही. आमची या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की त्या आरोपीला तात्काळ अटक करा आणि जे अधिकारी आहेत, जे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत नाहीत, आरोपी अटक करत नाहीत, ते DYSPची बदली करा. या मागणीसाठी जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव इथं आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत.
आपण वेळोवेळी मागणी करताय, अद्याप किती वेळेस मागणी केली?
आज जवळपास हे परिवार जवळपास पोलीस स्टेशनला 2-3 वेळा निवेदन दिले, धाराशिव पोलीस अधीक्षक यांना 2-3 वेळा निवेदन दिले, तरी देखील दखल घेतली नाही. म्हणून येणाऱ्या काळात आम्हाला, आज आम्ही धरणे आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळात मातंग समाजाच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय.
भीम! जय लहुजी! त्या आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. बोलवून घेतलं आणि येऊ दिलं नाही. मावस भाऊ आहे त्याचा, मावस भाऊ ते.
कदम नावाचा एक व्यक्ती, कदम नावाचा आमच्या इकडे नगरसेवक आहे. नगरसेवक.